ओम साईराम.
ओम साईराम.
तर नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहे पाण्याला. हे बघू शकता, तर Ram navmi निमित्त बाबाला जे स्नान घालते, आपण कोपरगावला पाण्याला चाललेलो आहे. ही आपली टीम बघू शकता.
नमस्कार, ओम साईराम.
अजून अजून भरपूर जण जॉईन होणार आहे. तसं पूर्ण पूर्ण shirdiतले तर भाविक तर राहतेच, तसे आपण पण चाललोय. आपण जाऊया पाण्याला. पाण्याचा अनुभव तुम्हाला कसा असतो ते पण दाखवणार आहे.
मी निघालो, तुम्ही येता का?
चला आपण आता भेटू पुढं.
आता देणार नाही. दीडशे, अडीचशे, साडेतीनशे रुपये होते बरं का.
हे बघा मित्रांनो, हे गंगेचं गोदावरीचं पाणी आपलं भरून घेतोय.
गोदावरी नाही, गपचीत बस, काही नको सांगू लोकांना, लोकांना नको.
आहे गोदावरीच म्हटलं ना मग. हे बघा, हे नदीतून आहे ना जनार्दन स्वामी मंदिर आहे बघा इथं. तिथं हे टँकर भरून येते, कारण रात्रीचा टाइम आहे, काही दुर्घटना होऊ नये म्हणून हे असे टँकर वगैरे भरून येतात तिथून. इथं तोंडात पदवायचे आणि इकडून पाणी भरायचं. हे बघा इकडं हे जनार्दन स्वामी मंदिर. इथून भरल्यानंतर इथून दर्शन करून आपण आपल्या रनला लागू, shirdiला जाऊ. आता तरी मिनिमम एक वाजून गेलेला आहे, एक वाजून गेलेला आहे. आपण जाऊ. हे बघा मित्रांनो, नंदी, नंदीच्या अंगावर टाकू पहिले. मग आता आपण जाऊ महादेवाच्या पिंडीवर, थोडंफार शिपडू. हे कासव, कासवावर पण टाकू. आता हे इथं बघा, इथं महादेवाची पिंड, इथूनच टाकू आपण.
शिवाय नमस्ते.
शनिदेव, देवी, आपण सगळ्या देवांना टाकत जाणार इथून shirdiपर्यंत.
सगळ्या देवांना टाकून झालं मित्रांनो.
चाललेलो आता आपण.
ते आपल्या
नर्मदा नदी, नर्मदा देवी रे, नर्मदा देवी न, न.
नर्मदा देवी, नर्मदा नर्मदा गंगा माहिती ना, ती देवी ती. आपण गेलोच ना रे नर्मदाची परिक्रमा करायला.
हम्म मित्रांनो हे बघा, इकडं लोक सेवा कशी करतात बघा. चहा चहा वाटत वाटप चालू आहे, चहा पाणी. हे जनार्दन स्वामीचं मंदिर आणि इकडं चहा वाटप चालू आहे. आपण चहा वगैरे घेऊन पुढच्या रनला बस जुनी गंगा देवी मित्रांनो. इथं पाणी टाकून आपण इथं पाणी टाकून देवीला धर. ओके मित्रांनो, दोन वाजले, आपण आत्मा मौलिक हॉस्पिटलच्या इथं पोहोचलो. हा बघा, कंटिन्यू चालतो आपण. हातात किटली बघा, इथे पाच घे दादा, आधे पाच घे. अबे जागोजागी दर्शनाचे पास. आधे घे, दोन घे, दोन. जय श्रीराम. दे ना आण. चल. दर्शन, ए दर्शनाचा पास. हा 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 आनंद ते आपले थांबले आपले समित्राच्या आधे घे. भरपूर लोक थकले, आपण जाऊ. हे बघा रात्रीचा टाइम, हायवेवर एक गाडी नाही लवकर, आणि कधी कधी तर एक कट्टी सगळ्या गाड्या त्या. आपण आत्म्या मालिकपर्यंत आलो, कंटिन्यू चालत थांबलो नाही आपण कुठं. आता आपण तसंच चालत कंटिन्यू जाऊ. चला आपण भेटूया पुढं. ए बंट्या हळू चला पटापटा.
हे बघा मित्रांनो, हे palkhi निवाराच्या थोड्या माग आपल्याला भजे वगैरे पाणी वगैरेची सोय केलेली राहते भक्तांनी. सगळे नाश्ता वगैरे करते, चहा वगैरे पाणी वगैरे पिते. बघू शकता आपण आपण पण बसलेलो आहे, थकलो आपण पण. बघू शकता बघू शकता सगळे आराम वगैरे करताय थोडा, मग परत पुढचा रन चालू करू. चला भेटू आपण पुढं. मित्रांनो फायनली आपण shirdi त पोहोचलो. हे बघू शकता, हे इकडे शेजारी पोलीस स्टेशन. फायनली आपण पोहोचलो shirdi ला. तरी आता पावणे चारच्या दरम्यान झालेले आहे, पावणे चार. फायनली पोहोचलो आपण, बघू शकता. आता आपण जाऊ मंदिरात दर्शन वगैरे करू, मंदिरात दर्शन वगैरे करू. शक्यतो मंदिर आता बंद असेल, हे आरती नंतरच उघडेल, तर आपण बघू. थांबलो तर आपण थांबू, नाही तर मग आपण सावली देवीच्या पा पायरीवर बाबांच्या पाणी टाकून घरी निघून जाऊ. थोडा आराम वगैरे करू, परत सकाळी आपल्या ड्युटीला लागू. चला आता आपण जाऊया पुढं. हे बघू शकता मित्रांनो,
मुझे क्षमा करना, मुझे याद नाम याद नहीं रहा
फायनली आलो आपण.
आपका। शिरडी साईबाबा संस्थान व्यवस्था
हे
shirdi ग्रामस्थ इनकी ओर से आपका तहे दिल से हार्दिक हार्दिक स्वागत करते हैं।
कमान
आप जैसे भक्त साई बाबा की महिमा बढ़ाने बड़ा योगदान आपका रहा है।
आलो, फायनली आलो मित्रांनो, फायनली आलो. हे बघा,
आपसे निवेदन है एक परिक्रमा।
मैं गाता तो नहीं, मैं लिखता हूँ बाबा के भजन, फिल्मी गीत, तो मैं कुछ आपको सुना देता हूँ, पढ़ के सुनाता हूँ, है ना। और आज Ram navmi का पर्व है, तो कहते हैं कि
हा
सबके दिल में बसते प्रभु मालिक है हर जन के, सबके दिल में बसते प्रभु मालिक है हर जन के, हमको तारने वाले राम आज के दिन थे जन्मे, हमको तारने वाले राम आज के दिन थे जन्मे, हर जोखम कर।
हे बघा आलो, फायनली आलो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, नवीन दर्शन रांग आपण पोहोचलेलो आहे. आता आपण दर्शन रांग जवळ आहे नवीन. आपण चार नंबर गेटच्या साईडने मंदिराच्या साईडला जाऊ. बघू शकता बघा, हे सात नंबर गेट आहे मित्रांनो, नवीन दर्शन रांग.
बटन दाबलं होता ना.
चार नंबर गेटला आलो मित्रांनो आपण.
पासपोर्ट दे बरं.
हे बघा मंदिराचा कळस. हे बघा मित्रांनो, आता आरतीचा भोंगा पण झालेला आहे. हे द्वारकामाई. आपण आलो, आपण चावडीच्या पहिल्या पायरीवर पाणी वगैरे टाकलं. मग आता आपण जाऊया घरी. तर मित्रांनो आपली पाण्याची पदयात्रा इथंच समाप्त होत आहे. हे बघू शकता इकडं आपण आता इथूनच घरी चाललोय. आपली पाण्याची पदयात्रा पदयात्रा इथंच समाप्त होत आहे. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की लाईक कमेंट सबस्क्राईब करून कळवा. आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. उद्या सोन्याचा रथ आहे आपल्या बाबाचा गावातून, तर त्याची व्हिडिओ आपण उद्या टाकू. तर आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.